श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, आनंदाचा दिवस आता जवळ येणार आहे. तुझे सर्व दुःख आता संपले जाणार आहे. तुझ्या हसऱ्या चेहऱ्यामागील दुःख मलाच माहीत आहे आणि ते दूर करणं माझं कर्तव्य आहे. जर माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. व्हिडिओला लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर आणि आपल्या मित्रपरिवारांना नक्कीच तू शेअर कर. नात्यांच्या गर्दीत तू खूप एकटा आहेस बाळा, पण तुझे दिवस आता बदलणार आहेत. तुझी वाईट वेळ आता चांगली वेळ होणार आहे. तू आता तुझ्या आयुष्यात कधीच रडणार नाहीस. वाईट वेळ म्हणजे लोकांची खरी ओळख असते बाळा. आता माता लक्ष्मीची कृपा कायमच तुझ्यावर होणार आहे. तुझं भाग्य आता बदलून जाणार आहे. लवकरच तुला भरपूर मोठे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. नशीब आपल्या कर्माने घडतं. वाईट वेळ निघून जाणार. जेव्हा वाईट वेळ सुरू होतो तेव्हा भगवंत आपल्याला आशीर्वाद देत असतात. मी तुला बघत आहे. तुझे चांगले दिवस खूप जवळ आले आहेत. होय बाळा, तुला कधीही आता धनाची आनंदाची कमी पडणार नाही. तुझं नशीब पूर्णपणे बदलणार आहे. काही खास गुपित तुला समजणार आहे, त्यामुळे झोपताना तू माझं नाव घे. याच क्षणी तुझ्यासोबत मला बोलायचं आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव, रडू नकोस. तू हसतोयस, रडतोयस, मी सर्व पाहतोय. तुझ्यावर अन्याय करणाऱ्याला मी न्याय देणार आहे. लोकांना शांत राहून तुला आता समजून घ्यायचं आहे. होय माझ्या लेकरा, आनंदी राहण्याचा एकच मंत्र, लोकांकडे दुर्लक्ष करणे. कित्येक दिवसाचं स्वप्न आज तुझं सत्यात होणार आहे. स्वामींच्या कृपेने सर्व काही योग्यच होणार आहे. भरभरून आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहेत. तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या क्षणाची तू वाट बघत आहेस तो क्षण आता आला आहे. जवळच्यानेच तुला दुःख त्रास दिलेला आहे. तुझ्या जवळच्यानेच तुझा घात केला आहे. पण तुझं दुःख आता संपत आलं आहे. दारिद्र्य आता संपून जाणार आहे. तुझ्या सर्व चिंतेचा नाशसुद्धा होणार आहे. माझ्या लेकरा, सज्ज हो, जास्त चिंता करू नकोस.
फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यातून अडचणी निघून जाणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लव you God type करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. माझ्या प्रिय बाळा, जेवढी तुम्ही जास्त भक्ती करता तेवढं तुम्हाला दुःख त्रास का भेटतो? कारण ऐकून तुम्ही थक्क व्हाल. काही लोक जेवढी जास्त भक्ती करतात तेवढीच घरामध्ये दुःख त्रास क्लेश वाढत असते. असे का होते बरं? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोकांची चांगलं विचार करता आणि देवाची भक्ती भरपूर करतात, जी देवाची कृपा प्राप्त करू शकतात अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी समस्या येत असतात. त्यांच्यामुळे त्यांच्या घरात दुःख त्रास क्लेश वाढण्यास सुरुवात होते. पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत राहतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यांमध्ये नेहमी कटुता येत राहते. तर असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्याच्यासोबतच असे का व्हावे? या उलट पूजापाठ करणारा त्याच्या घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेम भाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण सुद्धा असायला हवे. मग असे उलटे का बरं होते? यामागे कोणती कारणे असतात ज्या कारणाने तुम्हाला असे त्रास होत असते आणि तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही या चुकांच्या कारणांमुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. कोणकोणत्या त्या चुका असतात तर आपण त्या जाणून घेऊयात. तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, कारण की हे खूप महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. साक्षात स्वामींचाच आशीर्वाद आज तुम्हाला येणार आहे. आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण आपल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपला देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो. आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे एवढी मोठी गोष्ट मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी राग येतो. असं करणं चुकीचं. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो ते चांगल्यासाठीच.
आपला देवावर एवढा विश्वास पाहिजे की नाही, देव माझ्यासाठी जे करत आहे ते योग्यच. माझी इच्छा पूर्ण नाही झाली तरीसुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलंच काहीतरी नियोजन केलं आहे. एवढा विश्वास आपल्याला भगवंतावरती पाहिजे असेल. जर तुमचाही तुमच्या देवावर विश्वास असेल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाला आपल्या प्रिय भक्ताची परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचण येणार, अनेक समस्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा देव घेत असतो. देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे. आपल्या आयुष्यात समस्या आल्या, आपली देवाची सेवा अजून वाढवली पाहिजे. मग देव आपली या समस्येतून नक्कीच सुटका करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्त होऊ देत असतो. तिसरे कारण म्हणजे जर तुम्ही सतत बदलून बदलून देवाची भक्ती करत असाल, जसे कधी कधी तुम्ही या देवाची भक्ती केली, कधी त्या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी कोण कधी कोण, हे जर आपण आलटून पालटून असं करत राहिलो तर तुम्हीच देवाला संकटात टाकता की नेमकी मदत करायची कोणी. कोणत्याही देवाची प्रार्थना केली तरी मलाच मिळते असे भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो एकाच देवावर जर विश्वास ठेवला आणि त्यांचीच पूजा आराधना जर केली तर नक्कीच भगवंत आपल्याला साथ देणार. म्हणून तुम्ही विश्वास ठेवा आणि महाराजांवरती, आपल्या आवडत्या देवांवरती तुम्ही भक्ती करा, विश्वास ठेवा. नक्कीच तुमची इच्छा ते पूर्ण करणार. फक्त अपूर्ण ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्यासाठी आणखी समस्या आणि अडचणी निर्माण करत असतो. या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्ष ठेवले पाहिजे. आपण काहीही केलं तरी भाव महत्त्वाचा.
भाव जर असेल तर देव तिथे नक्कीच पावतो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, हे असे काय कामाचे. भगवंतावरती विश्वास असेल तर तुम्ही कोणत्याही पद्धतीने पूजा अर्चना केली तरी देवाचे आशीर्वाद प्राप्तच होत असते. काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करत असतात. काही देवता क्रोधित होत असतात. यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटते, त्यावेळी त्याच्यातून त्याच्या वागणीतून कळत नकळत अशा चुका घडतात ज्याच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टीचे विशेष करून ध्यान ठेवा. काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान आणि अनादर करू नका. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं कारण की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामाकरिता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात आणि कोणत्या देवाकडे भक्तिभावाने नवस बोलतात, कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक कामासाठी नवस बोलतात. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस, त्या देवतेच्या जागृत ठिकाण आणि नवस हे सगळं विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही. आणि मग त्या कारणामुळे त्यांच्या घरात सुख समृद्धी अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असते. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव हे विधान सत्य आहे. कारण देवता जी देत आहे अशा गोष्टी सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरी आपण समजत नाही. तर अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून त्या देवतेच्या शक्तीशी आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपल्याला त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चना करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असतात. आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. बराच वेळा बरेच जण असा प्रणही घेतात की मी माझं हे काम झाल्यावर चहा सोडेल, माझं हे काम झाल्यावर मी हे सोडेल, हे करणार नाही, ते करणार नाही. मात्र ती गोष्ट, ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर ह्या सर्व गोष्टी ते विसरून जातात.
इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला त्या गोष्टीसाठी खूप आग्रह करतात आणि आपण ती गोष्ट लगेच करतो. आपण देवाला वचन दिलेलं असतं, आपण वचनबद्ध राहायला हवं. आपण विचार करतो, माझी इच्छा पूर्ण झाली तर मग मी हे करणार, तर कोणता पर्वत तुटणार आहे असा आपण विचार करतो. तर ते आपण करता कामा नये. आपल्याला भगवंतावरती आपला पूर्ण विश्वास असायला पाहिजे आणि एकदा का कोणती गोष्ट ठरवली तर त्यानुसारच आपण राहायला पाहिजे. मित्रांनो, एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो, तर दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असो, त्यांची ईर्ष्या करत असो, दुसऱ्याचे वाईट होऊ असे आपल्याला वाटत असेल तर सुद्धा तुम्हाला त्या सेवेचे फळ मिळत नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्ही जरी पूजा अर्चना केली, रोज केली नाही केली, जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी द्वेष करत असाल तर भगवंत तुम्हाला पावणार नाही. तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल तरी दुसऱ्यांचे चांगले हो अशीच म्हणा इच्छा बाळगत असायला पाहिजे. दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तरी तुमच्या छोट्या का होईना इच्छा पूर्ण होणार आणि तुमच्या पूजेने देव तुम्हाला प्राप्त नक्कीच होणार. कारण दुसऱ्याचं चांगलं होण्याची ताकदसुद्धा आपल्या डोळ्यांना पाहता आली पाहिजे आणि जो दुसऱ्याचं चांगलं व्हावं असा विचार करत असतो त्यालाच भगवंत प्राप्त होत असतो. सहमत असाल तर होय स्वामी आई, मग मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर जर तुम्ही करत नसाल तर मग तुमच्यावर देवाची कृपा कशी होणार? कारण येणारा पाहुणा हा भगवंताचाच रूप असतो. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय निदान तुम्ही जाऊ देऊ नका. त्यामुळे तुम्हाला नक्कीच भगवानाची प्राप्ती होणार आहे. शक्य असल्यास तुम्ही त्यांना काहीतरी खाऊ घालू शकता, पण कमीत कमी त्यांना चहा पाणी तरी करून तुम्ही पाठवायला हवे. पण काही लोकांना ते सुद्धा करायला नकोसे होते.
त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, जी सकारात्मक भावना असते, त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. काय माहीत कोणत्या रूपात भगवंत आपल्या घरी येईल आणि आपल्या घराचं स्वर्ग एकदम आनंदाने भरून देणारं घर आणि सुंदर आयुष्य देऊन जाईल. फक्त तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. तुमच्या घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या मनातील सकारात्मकता तुमच्यापर्यंत पोहोचते. मग तुम्ही कितीही देवदेव करा तरी ते तुम्हाला पावणारच. आणि जर तुम्ही त्यांचा अनादर करत असाल तर तुम्ही कितीही देवदेव केले तरी काहीही उपयोग होणार नाही. कितीही भक्ती करा तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उपासना करत असाल, पण जर तुम्ही तुमच्या घरात कायम अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा देवाची कृपा तुमच्यावर होणार नाही. माता लक्ष्मी स्वामी आई तुमच्या घरात प्रवेश करणारच नाही. लोकांच्या घराबाहेर चपलांचे ढीग असतात. चप्पल हे दारिद्र्याचे प्रतीक आहे. घरातील चपला कायम व्यवस्थित ठेवल्या पाहिजे. त्या घराच्या समोर कशाही अस्तव्यस्त नको. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही भक्ती केली तरी या बारीक सारीक गोष्टींकडे जर लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ पूर्णपणे मिळत नाही. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो. ज्या घरात स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी टिकते. त्यासाठी घरातील स्वच्छता ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही घर स्वच्छ ठेवले नाही तर साहजिकच तुमच्या घरात निगेटिव्हिटी येणार आणि निगेटिव्हिटी असेल तर तुम्हाला सकारात्मक कसं वाटेल? प्रत्येक जो तुम्ही निर्णय घ्याल किंवा प्रत्येक गोष्ट तुम्ही कराल त्यात यश कसं मिळेल? तुम्ही कायम एकदम असे मनाने दुबळे राहाल आणि शरीराने सुद्धा. नको नको ते रोग आजार तुम्हाला पकडतील आणि त्यानुसार तुमचा आहे तो पैसा हॉस्पिटलमध्ये बाहेरच असा वाया जाईल. तर पहा, लक्ष्मी कशी टिकेल? जिथे पॉझिटिव्हिटी आहे तिथे पॉझिटिव्हिटी कायम राहणार. त्यासाठी आपण जिथे राहतो ती जागा आणि आजूबाजूचा परिसर नक्कीच आपण स्वच्छ ठेवला पाहिजे.
मित्रांनो, ज्या घरात अन्नपूर्ण मातेचा सन्मान केला जातो त्या घरात माता लक्ष्मीचा वास कायम असतो. बऱ्याच घरामध्ये अन्न शिल्लक राहते, ते कचऱ्यामध्ये टाकले जाते. त्यामुळे अन्नपूर्ण मातेचा अपमान होतो आणि तिचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले तर एखाद्या गाईला किंवा कुत्र्याला द्या, पण कचऱ्यामध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नदेवतेचा सन्मान केला जातो त्या घरात माता लक्ष्मी आपोआप प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवीत असता तरीसुद्धा तुमच्या उपासनेचे फळ तुम्हाला मिळत नसतात. शेवटचे महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्ही कधीकधी पंडिताकडे जाता, त्या भक्ताकडे जाता आणि कोणीही काहीही सल्ला दिला, तुम्हाला कोणीही कोणती सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पण देत असते, आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला व आशाने काय होते की जेवढे आपण गोष्टी तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात. त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरी या गोष्टींमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही, मला कृपा होत नाही, आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना, वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास उडला जातो. यामुळे काय होते की त्या सर्व गोष्टींचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो. त्या गोष्टी किंवा वस्तू एका प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे दिले गेलेले सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. त्यांनी कोणता धागा दिला किंवा मणी दिला असेल तर तुम्हाला विश्वास नाही तर अशा वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घरच्या बाहेर योग्य ठिकाणी पद्धतीत विसर्जित करा. या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. पहिली गोष्ट, विश्वास नसेल तर या गोष्टी तुम्ही घरात आणूच नका आणि आणायचं असेल तर पूर्ण विश्वासाने. जशी आपण देवाची मूर्ती पूर्ण विश्वासाने घेऊन येतो आणि पूर्ण श्रद्धेने त्यांची पूजा अर्चना करतो, अगदी तसंच. जर तुम्हाला विश्वासच नसेल तर तुम्हाला कितीही तुम्ही फिरलात, काहीही केलं तरी तुमच्या समस्येचं उत्तर, तुमच्या समस्येचं निराकरण तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला विश्वास हे ठेवावंच लागेल आणि जिथे विश्वास नाही तर तिथे काहीही शक्य नाही.
म्हणूनच तर आपली स्वामी माऊली असे आहेत, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जर तुमच्याही तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझंच लाडकं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा. जर तुमचा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही 108 वेळा स्वामी नामाचा जयघोष नक्की करू शकता. मित्रांनो, हा स्वामींचा आशीर्वादरूपी संदेश तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झोपताना एक वेळेस स्वामींचा जयघोष नक्की करत राहा. जर तुम्ही स्वामींचा जयघोष केला तर तुम्हाला आयुष्यात पश्चाताप करण्याची वेळ कधीच येणार नाही. स्वामी म्हणतात, माझे नाव घे, मी तुला सर्व देईल. माझा हा दिव्य संदेश तुला आशीर्वाद प्राप्त करेल. फक्त जी मनात इच्छा आहे ती तुझी पूर्ण होणार. पूर्ण विश्वासाने माझे नामस्मरण कर. काळजी तू करू नकोस, चिंता तू करू नकोस, तू घाबरू नकोस. होय मित्रा, तू आता माझे आशीर्वाद प्राप्त करत आहेस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी आई तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.